दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा शहरामध्ये आज शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी अंबादास दानवे यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करत निषेध व्यक्त केला. दानवे आणि अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात अपशब्द वापरल्याचा आणि खोटी माहिती पसरवल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी शहरात मोर्चा काढून दानवे यांच्या प्रतिमेला चपला मारून आणि फोटो जाळून तीव्र निषेध व्यक्त केला. निदर्शनादरम्यान शिवसेना जिंदाबाद, आमदार महेंद्र शेठ दळवी आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आमदार दळवी यांची बदनामी करण्यासाठी एआयचा वापर करून भ्रामक व्हिडिओ तयार केल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. याच पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यातील शिवसैनिकांनी संताप व्यक्त करत अंबादास दानवे यांचा जाहीर निषेध नोंदवला. या आंदोलनावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांच्यासह असंख्य शिवसैनिक व स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
रोहा तालुक्याच्या वतीने पहिल्यांदा अंबादास दानवे साहेबांचा आम्ही निषेध तर करतोयच, परंतु जे काय त्यांनी बेताल वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला आहे याचा आमचा पूर्ण रायगड जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांच्या त्यांचा निषेध करत असून आमचे रायगड जिल्ह्याचे दैवत, शिवसैनिकांचे दैवत महेंद्र दळवी यांच्याविरुद्ध ज्यांनी जो काय क्लिप दाखवण्याचा प्रयत्न केला AIच्या माध्यमातून, ही क्लिप डुप्लिकेट आणि बनाव पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अशा या बनाव क्लिप करणाऱ्यांच्या विरोधात ही शिवसेना आज जाहीर निषेध करत असून आमच्या दैवासमान जो आमचा आमदार आहेत, ही शिवसेना रायगड जिल्ह्याची तमाम शिवसेना त्यांना दैवत समजते, अशा दैवताबद्दल त्यांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही पूर्ण शिवसेनेच्या रोहा तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. निश्चितप्रमाणे आज महेंद्र दळवींवरती सकाळी सकाळी उठल्यानंतर जे काय त्यांनी AIच्या माध्यमातून क्लिप बनवली आणि त्या क्लिपचा निषेध माझ्यासह आमचे राज्याचे मंत्री महोदय भरतशेठ असू द्या, अनेक मंत्री गुलाबराव पाटील असू द्या, अनेक मंत्र्यांनी त्यांचा निषेध व्यक्त करून ही व्हिडिओ कशी डुप्लिकेट बनवलेली आहे की ज्यांना जो काय चेहरा म्हणजे काय त्यांना बातम्यांसमोर येण्यासाठी, प्रसिद्धीसाठी, प्रसिद्धीच्या हव्यासासाठी हा जो काय त्यांनी क्लिप बनवलेला आहे, या क्लिपचा पूर्ण शिवसैनिक तसेच पूर्ण स्तरावर म्हणजे सांगितलं की गोरगरीब जनता आमची या पूर्ण या अंबादास दानवेचा निषेध करत असून म्हणून सांगतो की अंबादास दानवे हा जो काय माणूस आहे हा विकृत माणूस आहे, विकृत माणूस आहे आणि विकृत माणसाने हे जे काही केलेलं कृत्य आहे याचा आम्ही रोहा तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.